आपल्या प्राचीन भारताची सुरुवात नक्की झाली तरी कशी? शहरी संस्कृतीने की ग्रामीण? आज आपण इतिहासाच्या दोन अशा मोठ्या आणि एकमेकांपेक्षा पूर्णपणे वेगळ्या टप्प्यांवर नजर टाकणार आहोत. हे टप्पे केवळ भारताची ओळखच ठरवत नाहीत, तर स्पर्धा परीक्षांमध्ये यांवर हमखास प्रश्न येतात. चला तर मग सुरू करूया हा रंजक प्रवास. म्हणजे विचार करा, आपल्या इतिहासाची सुरुवात एका अत्यंत सुनियोजित शहरी संस्कृतीने झाली की पशुपालन करणाऱ्या ग्रंथांवर आधारित एका ग्रामीण संस्कृतीने? हाच तो मूळ प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण मिळवणार आहोत. चला, सगळ्यात आधी बोलूया त्या पहिल्या शहरी आश्चर्याबद्दल, म्हणजेच सिंधू संस्कृती. हजारो वर्षांपूर्वी भारतात एक असा समाज होता जो अत्यंत प्रगत आणि प्लॅन शहरांमध्ये राहत होता. विश्वास बसतोय? या महान संस्कृतीचं दार आपल्यासाठी उघडलं ते या दोन मोठ्या शहरांच्या शोधानंतर. 1921मध्ये दयाराम साहनी यांनी रावी नदीच्या काठावर हडप्पा शोधून काढलं आणि मग लगेच पुढच्याच वर्षी 1922मध्ये राखालदास बॅनर्जींना सिंधू नदीच्या किनारी मोहेंजोदडो सापडलं. या दोन शोधांनी तर भारताचा इतिहास एकदम हजारो वर्ष मागे नेला. मोहेंजोदडो हे नाव ऐकूनच कसं गूढ वाटतं, नाही का? याचा शब्दशः अर्थ आहे मृतांची टेकडी. हे नाव पक्क लक्षात ठेवा, कारण अनेक परीक्षांमध्ये यावर थेट प्रश्न विचारला जातो. आणि सिंधू संस्कृतीची खरी ओळख काय असेल, तर त्यांचं ते अविश्वसनीय नगर नियोजन. म्हणजे बघा, त्यांचे रस्ते एकदम ग्रिड सिस्टममध्ये, एकमेकांना काटकोनात छेडणारे, सांडपाण्यासाठी चक्क झाकलेली गटारं आणि बांधकामासाठी पक्क्या भाजलेल्या विटांचा वापर. कमालच आहे. हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की आपण आजच्या कोणत्या तरी आधुनिक शहराबद्दल बोलतोय, खरे ना? त्यांच्या नियोजनातली अचूकता तर बघा. शहरातील रस्ते एकमेकांना अगदी परफेक्ट 90 अंशाच्या कोनात छेदत होते. यावरून त्यांच्या भूमिती आणि इंजिनिअरिंग कौशल्याची कल्पना येते. हे काही सहज घडलेलं नव्हतं, तर एका विचारपूर्वक केलेल्या रचनेचा हा परिणाम होता. मोहेंजोदडोमध्ये एक अशी भव्य वास्तू सापडली आहे जी या संस्कृतीचं एक प्रतीकच मानली जाते. ते म्हणजे महास्नानगृह. आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. ही वास्तू फक्त आणि फक्त मोहेंजोदडोमध्येच सापडली आहे, हडप्पामध्ये नाही. हा फरक ओळखता आला पाहिजे. अर्थात ही संस्कृती फक्त या दोन शहरांपुरती नव्हती. गुजरातमध्ये लोथल नावाचं एक महत्वाचं बंदर होतं, जिथे जहाजांसाठी चक्क गोदी सापडली आहे. राजस्थानमधल्या कालीबंगनमध्ये नांगरलेल्या शेताचे पुरावे आहेत, तर गुजरातमधलं धोलावीरा त्यांच्या अद्भुत वॉटर मॅनेजमेंटसाठी ओळखलं जातं. म्हणजे प्रत्येक शहराचं आपापलं एक वैशिष्ट्य होतं. आता एका अत्यंत महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया. सिंधू संस्कृती ही कांस्ययुगीन होती. याचा अर्थ त्यांना तांबे आणि कांस्य हे धातू चांगलेच माहीत होते, पण त्यांना लोखंड अजिबात माहीत नव्हतं. आणि हाच तो फरक आहे जो त्यांना पुढच्या युगांपासून पूर्णपणे वेगळं ठरवतो.
पण मग प्रश्न पडतो की इतकी प्रगत शहरी संस्कृती अचानक गेली कुठे? तिचा अस्तानंतर भारताच्या इतिहासाने एक खूप मोठं वळण घेतलं. शहरांची जागा आता हळूहळू गावांनी घेतली आणि एका नव्या, पूर्णपणे वेगळ्या संस्कृतीचा उदय झाला. आणि आता आपण आलो आहोत वैदिक काळात. ही संस्कृती आर्यांनी स्थापन केली असं मानलं जातं आणि ती सिंधू संस्कृतीच्या अगदी उलट होती. ही होती एक ग्रामीण संस्कृती. यांची ओळख त्यांच्या भव्य इमारतींवरून नाही, तर त्यांच्या पवित्र ग्रंथांवरून म्हणजेच वेदांमधून होते. ह्या संस्कृतीचा आधारस्तंभ आहे चार वेद. सगळ्यात पहिला आणि सर्वात जुना म्हणजे ऋग्वेद, ज्यात देवांची स्तुती करणारी स्तोत्र आणि आपला प्रसिद्ध गायत्री मंत्र आहे. मग येतो यजुर्वेद, जो आपल्याला यज्ञाचे विधी शिकवतो. तिसरा सामवेद, म्हणजे सुरांची दुनिया, जिथून भारतीय संगीताचा जन्म झाला. आणि चौथा अथर्ववेद, जो दैनंदिन जीवनाशी म्हणजे औषध आणि जादूटोण्याशी संबंधित आहे. एक प्रश्न जो परीक्षांमध्ये नेहमीच येतो, भारतीय संगीताचा उगम कुठे झाला? तर त्याचं उत्तर आहे सामवेद. यज्ञाच्या वेळी मंत्र सुरात कसे गायचे याचं सगळं ज्ञान यात आहे. म्हणूनच सामवेदाला भारतीय संगीताचा पाया असं म्हटलं जातं. आता वैदिक काळातील समाज आणि भूगोलावर पटकन एक नजर टाकूया. विशेषतः जोड्या लावा अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी ही माहिती खूप महत्वाची ठरू शकते. वैदिक ग्रंथांमध्ये उल्लेख असलेल्या नद्यांची नावं आजच्या नावांपेक्षा खूप वेगळी होती. उदाहरणार्थ, वितस्ता म्हणजे आजची झेलम, परुष्णी म्हणजे रावी, विपाशा म्हणजे ब्यास आणि असिक्नी म्हणजे चिनाब. ह्या जोड्या लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा एक फास्ट रिकॅप घेऊया आणि या दोन महान संस्कृतींमधले सगळ्यात महत्त्वाचे फरक पुन्हा एकदा अधोरेखित करूया. सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक कोणता? तो हा आहे की सिंधू संस्कृती होती एक शहरी म्हणजेच अर्बन संस्कृती, तर वैदिक संस्कृती होती एक ग्रामीण म्हणजेच रुरल संस्कृती. फक्त हा एक मुद्दा जरी लक्षात ठेवला तरी यावर आधारित अनेक प्रश्नांची उत्तरं अगदी सहज देता येते. चला, हे मुद्दे पुन्हा एकदा मनात पक्के करूया. दयाराम सहानींनी शोधलं हडप्पा, पण महास्नानगृह सापडलं मोहेंजोदडोमध्ये. त्यांचा व्यापार चालायचा लोथल या बंदरातून. ते कांस्य युगात होते, त्यांच्याकडे लोखंड नव्हतं. आणि दुसरीकडे वैदिक काळात सामवेदातून संगीताचा जन्म झाला. हे मुख्य मुद्दे अजिबात विसरायचे नाहीत.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपलं राष्ट्रीय ब्रीदवाक्य सत्यमेव जयते हे कोणत्या उपनिषदातून घेतलं आहे? मुंडक, कठ की प्रश्न? याचं उत्तर नक्की शोधा आणि भारताच्या या प्राचीन ज्ञानपरंपरेबद्दल अधिक जाणून घ्या. धन्यवाद.